नमस्कार मित्रांनो मित्रांनो बांधकाम कामगारांची जी बांधकाम कामगार मंडळाची वेबसाईट आहे ती झाली आहे लॉक. बांधकाम कामगारांना कुठल्याच प्रकारे या ठिकाणी नोंदणी करता येणार, नूतनीकरण करता येणार आणि जर अर्ज करायला गेलं तर अर्ज केल्यानंतर जो शेवटचा ऑप्शन असतं सबमिट करायचं ते पण या ठिकाणी सबमिट करता येणार. म्हणजे भरपूर अशा समस्या झालेल्या आहेत बांधकाम कामगारांना. बांधकाम कामगाराची या ठिकाणी परिस्थिती एकदम बिकट झालेली आहे आणि ही वेबसाईट जी आहे बांधकाम कामगाराची, महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची जी वेबसाईट आहे ती कशाबद्दल बंद आहे, का बंद आहे हे पण अद्याप आपण आणखीन काय कामगाराला माहीत नाही. त्यामुळं आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. हक्काच्या योजनाचा लाभ या ठिकाणी मिळणार मिळाना झाला आहे, म्हणजे जी हक्काच्या योजना आहेत त्याचा लाभ मिळाना झाला आहे ह्या वेबसाईट लॉक झाल्यामुळं. या ठिकाणी लाभार्थी जे आहेत ते अडचणीत आहेत आणि मित्रांनो गृहोपयोगी साहित्य पडून आहे ते मिळा मिळाले म्हणजे काही लोकांना मिळाले आणि काही जणांना काही लाभार्थ्यांना मिळालं नाही आणखीन. त्या गृहोपयोगी संचाचा लाभ घेण्यासाठी बरेच जण या ठिकाणी त्यांचे वेबसाईटवर अर्ज करण्यासाठी तयार आहेत, पण वेबसाईटच बंद असल्यामुळं या ठिकाणी अडचणी येत आहेत काम बांधकाम कामगारांना. तर मित्रांनो या ठिकाणी या ठिकाणी न्यूज पण आले पेपरला, या ठिकाणी पाहू शकता बदनापूर तालुक्यासह जिल्ह्यात महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार योजना कल्याणकारी मंडळाची स्थापना करण्यात आली आहे. आचारसंहितेच्या नावाखाली इमारत बांधकाम कामगार मंडळाची वेबसाईटच प्रशासनाकडून लॉक करण्यात आली आहे. त्यामुळे तालुक्यातील कामगारांच्या पाल्यांना शिष्यवृत्ती अनुदानात तसेच हक्काचे लाभ योजनेपासून वंचित राहावे लागत आहे. निवडणुकीच्या घोषणेनंतर नवीन योजनेची घोषणा किंवा ती लागू करता येत नाही, परंतु सुरू असलेल्या योजना बंद ठेवण्याचा प्रकार पहिल्यांदाच घडला असावा असा सूर कामगारातून उमटत आहे. बदनापूर तालुक्यातील अनेक कामगारांना महामंडळाच्या योजनासह लाभ मिळत नसल्याने संतोष व्यक्त केला जात आहे. बांधकाम कामगारांचा तसेच त्यांच्या कुटुंबियांचा सामाजिक आर्थिक विकास व्हावा, याचे जीवनमान सुधारावे यासाठी शासनाने महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची स्थापना केली. या मंडळाच्या माध्यमातून विविध कामगार कल्याण योजनेच्या सुरुवातीत सुरुवात करण्यात आली. कुटुंब आणि का कामापासून दूर करणाऱ्या कामगारांच्या कुटुंबाला मदत व्हावी यासाठी ही योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेसह राज्यातील जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील कामगारांनी नोंदणी करून यातील विविध योजना लाभ घेत आहेत. तर नोंदणी प्रक्रिया अद्यापही सुरू आहे नाही. तर नुकतीच लोकसभा निवडणुकीची घोषणा करण्यात आल्यानंतर आचारसंहिता लागू करण्यात आली. दरम्यान प्रशासनाने चक्क इमारत बांधकाम कामगार कल्याण योजनेची वेबसाईटच लॉक केल्या, यामुळे नोंदणी केलेल्या बांधकाम कामगारांची मोठी पंचायत झाली आहे. या ठिकाणी योजनेतील अनुदान शिष्यवृत्तीची मागणी कशी करायची, नवीन नोंदणी कशी करायची असा प्रश्न कामगारांसमोर निर्माण झाला आहे. योजनेअंतर्गत विविध कारणांसाठी कामगारांना कुटुंबाला अनुदान देण्यात येते. त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी कामगार मंडळाकडून शिष्यवृत्तीही दिली जाते. तसेच गंभीर आजारावरील उपचारासाठी अनुदान दिले जाते. मात्र संकेतस्थळ लॉक झाल्याने आता लाभाची मागणी कशी करायची, लाभाची मागणी कशी नोंदवायची असा प्रश्न कामगारांसमोर उभा राहिला आहे. दरम्यान संकेतस्थळावर विविध योजना अर्ज सुरू असले तरी योजनेअंतर्गत लाभासाठी ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर जे लास्ट सबमिट बटन दाबल्यावर अर्ज दाखल होत नसल्याने त्यामुळे कामगारांना हिरमोड होत आहे. आता प्रश्न प्रशासनाने याची दखल घेत संकेतस्थळ पूर्ववत करावे अशी मागणी या ठिकाणी कामगारांकडून होत आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी काम बांधकाम कामगाराची जी साईट आहे ती लॉक आहे, म्हणजे बंद आहे. त्यावर कुठलाही अर्ज करता येत नाहीत, अर्ज भरता येत नाहीत. त्यामुळे या ठिकाणी कामगारांना पंचायत पडली आहे की अर्ज कसा करायचा. मित्रांनो, गृहोपयोगी साहित्याचे पण साहित्य जसं तसे पडून आहे. आदर्श आचारसंहितापूर्वी तालुक्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी आलेले साहित्य बदनापूर येथील एका बस्थानिक राज आपलं एका स्थानिक स्थानिकीय राजकीय पुढाऱ्यांच्या कार्यालयात ठेवण्यात आले आहे. सदर साहित्य ते अद्यापही कामगारांना वितरित करण्यात आले नाही. कामगारांसाठी आलेले हे स आलेले व त्यांच्या अत्यंत गरजेचे असलेले हे साहित्य वाटप करण्याची मागणी ही तालुक्यातील कामगारांमधून केली जात आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी ही पेपरची पेपरमध्ये आलेली न्यूज होती, तुम्हाला वाचून दाखवली. आणि खरोखरच बांधकाम कामगाराची जी साईट आहे ती सध्या तरी बंद आहे. ती कधी सुरू होईल, केव्हा सुरू होईल, जर सु सुरू झाली की तुम्हाला लगेच या ठिकाणी व्हिडिओ तुम्हाला एक व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, ह्या चॅनलवर तुम्ही जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच बांधकाम कामगाराच्या नवीन योजना पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुमच्या जर कोणत्या बांधकाम कामगाराला जर माहिती माहिती नव्हती तर आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले आहे की ही वेबसाईट बदनापूर म्हणजेच काही कारणास्तव म्हणजेच या ठिकाणी आचारसंहितेच्या नावाखाली इमारत बांधकाम कामगार मंडळाची वेबसाईट प्रशासनाकडून लॉक करण्यात आलेली आहे. तर अद्यापही सुरू नाही. सुरू झाले की तुम्हाला या ठिकाणी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करूयात. तर मित्रांनो, भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.